त्या घराच्या वास्तुशांतीच्या दिवशी मी साहेबांच्या आमच्या आदल्या दिवशी सेटवर त्यांचे PA आले होते, तर मी म्हटलं उद्या वास्तुशांत आहे तर येतील का हो साहेब? ते म्हणले तुमच्या घराची वास्तुशांत आहे? म्हटलं हो. नव्या घराची? म्हटलं का नाही येणार? येणार. मी म्हटलं बरं, म्हणजे आलं तर आले साहेब तर मला आवडेल. साहेब सभा घेत होते किवळ्याला, रायगडमध्ये. माझा मुलगा लाईव्ह त्यांची सभा बघतोय न्यूज चॅनलवर. मला म्हटलं बाबा अरे 9:30 वाजलेत रात्रीचे, ते रायगडात आहेत, आता कसे येतील? मी म्हटलं ठीक आहे. त्यांचे PA म्हणाले की साहेब म्हणाले मी येणार. बर, तो आपलं सभा बघतोय. सभा संपली त्यांची, 10 वाजले, 11 वाजता माणूस घरी टच.
क्या बात है.
बरं, मोठेपणा काय बघ, लक्षात घे. मी काही त्यांचा हे नाही हा, काय म्हणतात त्यांचा हुजऱ्या किंवा असं काही नाही हा. त्या माणसाचा खरा सच्चेपणा, मोठेपणा काय सांगतोय. घरी आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी मला विचारलं, प्रसादजी जेवण किती लोकांचं आहे? मी म्हटलं म्हणजे साहेब? नाही, आपला स्टाफ सगळा सिक्युरिटी आणि माझे PA एक 17-18 लोक आहेत. म्हटलं साहेब 25-30 लोकांचं जेवण आहे. हां हां. त्यांनी स्वतःबद्दल नाही विचारलं, त्यांनी त्यांच्याबरोबर जे त्यांचे कॉन्व्हॉयचे ड्रायव्हर असतील, त्यांची सिक्युरिटीवाले असतील, सगळे पोलीस स्टाफ जो सगळ्या बरोबर असेल तो, त्यांचे PA, यांच्या जेवणाखाण्याची आधी चौकशी केली माझ्याकडे. याला म्हणतात मनाने मोठा असलेला माणूस.